चिपळूण तालुक्यातील शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावांच्या श्री सुखाई वरदायिनी महाकाली या जागृत देवस्थानची यात्रा बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी कुंभार्ली येथे संपन्न होत आहे. यावेळेस धार्मिक कार्यक्रमांसह रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देवस्थानतर्फे देण्यात आली आहे. या देवींचा वार्षिक भव्य यात्रोत्सव म्हणजे तीन गावांसाठी आनंदाची पर्वणीच असते. तीनही गावं स्थानिकांसह चाकरमान्यांनी फुलून जातात. तर या यात्रोत्सवानिमित्त मंदिर विद्युत रोषणाई फुलांच्या आकर्षक सजावटीने सजवण्यात येतं. शिरगाव, कुंभार्ली, पोफळी ही तीन गावं एका कुटुंबाप्रमाणे नांदत आहे. या तीन गावांच्या श्री सुखाई वरदायिनी महाकाली देवींचा वार्षिक भव्य यात्रा उत्सव बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी कुंभार्ली येथे संपन्न होत आहे. यामध्ये सकाळी 7 ते 9 वाजता देवीला अभिषेक व रुपी लावणं, सकाळी 9 ते 10 देवींची पूजा व आरती, सकाळी 10 ते 11 लाट चढवणं, सकाळी 12 ते 2 अन्नप्रसाद, सकाळी 11 ते 2 श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल शिरगाव, समर्थ रक्तपेढी डेरवण आणि महाकाली देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, दुपारी 3 ते 4 मांड भरणे, लाट प्रदक्षिणा, सायंकाळी 4 वाजता पारंपरिक ढोलवाद्य, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ, सायंकाळी 6 वाजता कबड्डीचा अंतिम सामना व बक्षीस समारंभ आणि सायंकाळी 7 ते रात्री 8 वाजता मयूर उबाळे प्रस्तुत जय जगदंबा संबळ पथक, रात्री 10 नंतर वसंतराव वाडेकर यांचा लोकनाट्य तमाशा होईल. देवीच्या वार्षिक भव्य यात्रोत्सवाला भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. भाविकांकरिता चिपळूण डेपोतून खास यात्रेसाठी ST बसेसची सोय देखील करण्यात आली आहे.
मी संदीप दत्तात्रय कोलगे, जयंत गोविंदराव शिंदे, गणेश आनंद कोलगे, आम्ही शिरगाव कुंभार्ली पोफळी तीन गावातर्फे आपले हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महाशिवरात्रीला लाट तोडून शिमग्याची सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थाने यात्रेची सुरुवात झालेली आहे. आज ती लाट तासून इथं या ठिकाणी आणली जाईल आणि उद्या आपल्या महाकाल देवीची जागृत देवस्थानची यात्रा या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. त्या यात्रेनिमित्त या ठिकाणी यात्रेची तयारी या ठिकाणी जोरात चालू झालेली आहे की आज इथं मंडप, डेकोरेटर्स, विद्युत रोषणाई, परत लाटेचे इथं लाट फिरण्याचा जो आहे तो काम सुद्धा आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम या यात्रेचं महत्त्व म्हणजे हिंदू मुस्लिम यांचं ऐक्याचं प्रतीक इथं हे नवस आपण ज्यावेळी बोलतो ते नवस फेडण्यासाठी ते प्रचंड गर्दी असते आणि ती प्रचंड गर्दी आम्ही तीन गावच्या वतीने व्यवस्थित नियोजन करून त्यांना चांगलं सुलभ दर्शन मिळेल आणि ज्यांना अर्जंट घाई आहे त्यांचीसुद्धा आम्ही एक VIP pass म्हणून काढून त्यांना जर ज्यांची घाई आहे त्यांना आम्ही लवकरात लवकर दर्शन मिळेल याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आम्ही शिरगाव कुंभार्ली पोफळी तीन गावातील सर्व मंडळी आम्ही या ठिकाणी ह्या यात्रा कशी सुरळीत पार पडेल याचं आम्ही उत्कृष्टप्रमाणे नियोजन केलेलं आहे. फुलांची सजावट, अन्नप्रसादी याचंही नियोजन झालं. आमची चाकरमानी मंडळी शिरगाव, कुंभार्ली, भोपळी या तीन गावातील चाकरमानी मंडळी याचीही सुरुवात झालेली आहे आणि सर्व मंडळी या तीन गावातील येऊन या यात्रेला अशी प्रचंड गर्दी असते. या ठिकाणी आरोग्य शिबिरसुद्धा ठेवलेलं आहे. दुपारच्या वेळेत 12 ते 3 या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे, कारण लांबून लोक आलेले असतात, त्यांचे महाप्रसाद त्यांना मिळावा यासाठी आम्ही 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत आम्ही त्यांची महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर मांड भरतो. तत्पूर्वी आम्ही गुणवंतांचा आणि आमच्या देणगीदारांचा या मांडाच्या ठिकाणी आम्ही सत्कार करतो. ढोलवाद्य आहे. नंतर कबड्डीच्या स्पर्धेला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि तो अंतिम सामना सुद्धा उद्या रात्री 8 वाजता पार पडणार आहे. आणि इथे कोणताही अनुचित प्रकार न करता ही यात्रा शांततेत पार पडते.